अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आता आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला म्हणजे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळ लवकर सुरू होणार आहे. फक्त आज आणि उद्या, आज अठ्ठावीस तारीख आहे, उद्या एकोणतीस आणि तीस एप्रिल पासून आपल्या श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या सप्ताह काळाला म्हणजे अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होणार आहे. सात दिवसाचा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण एक अद्भुत, एक म्हणजे म्हणतात नाही की अद्भुत असा ग्रंथाचं पारायण या सप्ताह काळामध्ये सामूहिकरित्या कोणी घरोघरी करणार असेल तर अशा प्रकारे सर्व केंद्रामध्ये मठांमध्ये हा सप्ताह लवकरच सुरू होणार आहे. त्याच्यामुळे अजूनही तुमच्या मनाचा निश्चय झाला नसेल तर नक्कीच निश्चय करा आणि या पारायणामध्ये सहभाग घ्या. सामूहिकरित्या जास्तीत जास्त या सेवेला प्राधान्य द्या. आणि ज्यांना खरंच शक्य नाही सामूहिकरित्या सहभागी व्हायला त्यांनी घरे घरामध्ये बसून तरी घरात तरी हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला नक्कीच विसरू नका. तर आता मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, खूप महत्त्वाचं आहे, करायलाच पाहिजे. पण आता कसं आहे, प्रत्येकाला जमणार नाहीच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण या सप्ताहामध्ये, कारण की आपण सांसारिक आहोत माणसं, प्रापंचिक माणसं आहोत. कारण की आपल्या म्हणतात ना की बा संसारामध्ये एवढ्या प्रापंच आपला प्रपंच एवढा वाढलेला आहे, मग तो आपले काम म्हणजे आपले कामं असतील, आपले संसार असेल, आपण म्हणजे ज्या काही सम म्हणजे अडचणी असतील त्याच्यामुळे आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला नाही जमणार या सप्ताह काळामध्ये. तर आपल्याला काय करता येईल, मी तुम्हाला त्याच्यावरती सांगितलं आहे की ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण या सप्ताह काळात नाहीच करता आलं त्यांनी श्री स्वामी समर्थांची जी स्वामी चरित्र सारामृत आहे एक एकवीस पाठाचं पोथी, त्याचं वाचन करू शकता. सात दिवस तुम्ही संकल्पयुक्त करू शकता सात दिवस, किंवा मागच्या दोन तीन दिवसांनी जर सुरू केलं असेल तर अकरा दिवसांचं पण तुमचं होऊन जाईल पारायण. पण या सप्ताहाकाळामध्ये सात दिवस तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करू शकता, अकरा माळी जप करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता अकरा वेळेस, दत्त बावणी वाचू शकता, दत्तांचे जे काही स्तोत्र मंत्र असते ते सगळे पठण करू शकता. पण आवर्जून मी खरं सांगेल की पण काही जणांची अशी इच्छा असते की नाही ताई आम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचन करायचं होतं, कारण की त्याची जी बावन्न अध्याय वाचण्याची जी काही फलश्रुती आहे ती आम्हाला पाहिजे आहे, पण आम्हाला यावेळेस या पारायणामध्ये बसणं शक्य होणार नाही. काहीतरी अडचणी आहेत, काहीतरी म्हणजे मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे, विटाळ आहे जो लवकरच संपेल आणि पण बाकी म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये संपेल. पण कसं असतो आपला सप्ताह काळ म्हणजे कसं असतो, पहिल्या दिवशी त्या दिवशी सप्ताह काळ सुरू होतो त्या दिवसापासूनच सप्ताहाला बसावं लागतं आणि त्या दिवशी सगळ्यांच्या सोबतच आपल्याला गुरुचरित्राचा ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची असते, तेव्हा तो सात दिवसांचा सप्ताह आपला त्रेपन्न अध्यायांचा पूर्ण होतो. पण काही काहींचं कसं असतं, सुरुवातीचे काही दिवस सूतकमध्ये, विटाळामध्ये किंवा मासिक धर्मामध्ये जातात, किंवा काही काही असेही जण आहेत की ज्यांना काही शारीरिक व्याधी आहे ज्याच्यामुळे त्यांना हे पारायण करणं शक्य नाही, किंवा जे काही पारायण करताना जे काही खाण्यापिण्याचे नियम अटी आहेत त्यासुद्धा पाळणं शक्य नाही, किंवा काही दादा ताई जॉबला जातात सकाळी किंवा गेल्यामुळे त्यांना बाहेरचं खावं लागतं, कॅन्टीनचं खावं लागतं, त्या अशी काही समस्या आहेत, किंवा त्यांना जो सकाळचा टायमिंग असतो आपला पारायण वाचण्याचा त्या टायमिंगला मॅच होत नाही, शिफ्ट असतात कोणाच्या कोणाच्या. कसं असतं, आपण प्रपंच आपला संसार सोडून तर म्हणजे असं नाही म्हणत की देवदेव करा असं नाही म्हणू शकत, पण आणि सात दिवस सुट्ट्या भेटणं पण काही शक्य नसतं प्रत्येकाला.
ज्याच्यामुळे सांगेल की पण खूप लोकांची अशी मनापासून इच्छा असते किंवा काही काही ताई प्रेग्नेंट आहेत त्यांना सुद्धा खाण्या त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याचं ग्र म्हणजे पारायण करायची इच्छा आहे, ती फलश्रुती घे प्राप्त करण्याची इच्छा आहे, त्यांच्या मुलाबाळांना जे काही पोटामध्ये त्यांच्या संतान वाढते आहे त्याला सुद्धा ते आशीर्वाद मिळावा दत्तांचा म्हणून पारायण करायची इच्छा असेल. पण खरंच आहे का झोपण्याचे, खाण्याचे, पिण्याचे काही नियम आहेत, ते पाळूनच पारायण करावं लागतं, तेव्हाच त्याची फलश्रुती ही मिळत असते आपल्याला. कारण की एक जरी चूक झाली तर त्याचं आपल्याला फल फळ जी प्राप्ती आहे ती मिळत नसते. त्याच्यामुळे खरंच सांगते आणि खूप मना लोकांच्या मनामध्ये ह्या नियमांबद्दल खूप भया भयानक म्हणजे असे एक भय निर्माण झालेला आहे किंवा नियम खूप कडक आहेत किंवा घरातले नको म्हणतात, काही चूक भूल झाली तर आपल्याला त्याचं काही म्हणजे वाईट परिणाम नको व्हायला, किंवा घरामध्ये आम्ही कॉमन फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे आमच्या घरातले ऐकत नाही, आम्हाला ते पारायण करायला म्हणजे परवानगी देत नाही, किंवा आम्हाला सकाळी सकाळी उठून खूप म्हणजे जॉईंट फॅमिली असल्यामुळे कामं असतात, त्याच्यामुळे आम्ही सामूहिकरित्या किंवा घरामध्ये सुद्धा उठून आम्ही ते पारायण करू शकत नाही. असे खूप खूप समस्या आहेत, खूप समस्या आहेत. पण मी खरंच सांगेल आयुष्यामध्ये काहीतरी तुम्हाला नोकरीविषयक, संततीविषयक, लग्नाविषयक काही पितृदोष आहे, प्रखर पितृदोष आहे किंवा ज्या काही कठीणातली कठीण समस्या आहे ती जर सुटावी अशी वाटत असेल ना, तर मी खरंच सांगेल एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा आणि अनुभूती घ्या. खरंच सांगते त्या संकटातून मार्ग मिळतील, मिळतात, खूप मार्ग मिळतात. अक्षरशः संकट सुद्धा मिटतं पूर्णपणे. हे सप्ताह संपायच्या अगोदरच खूप लोकांचे प्रश्न सुटून जातात ह्या सप्ताह काळामध्ये सामूहिकरित्या किंवा घरामध्ये जरी आपण संकल्पयुक्त पारायण सुरू केले तर. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की खूप लोकांना नाही शक्य होत, नाही शक्य होत. पण कसं आहे, मी खरं सांगेल की जर तुम्हाला अशी इच्छा आहे की या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या त्रेपन्न अध्याय, बावन्न अध्याय किंवा त्रेपन्न अध्यायाची जी काही फलश्रुती आहे ती तुम्हाला मिळावी, म्हणजे गुरुचरित्र सप्ताहाला न बसता सुद्धा त्याची फलश्रुती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आजची एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, जी एक मिनिटाची सेवा आहे, फक्त आणि फक्त एकच मिनिटाची सेवा आहे, ती तुम्ही प्रत्येकाने करा. ज्यांना सप्ताह काळामध्ये बसणं शक्य नाही आहे किंवा इतर कुठल्याही सेवा करणं शक्य नाही आहे, कसं आहे आप म्हणजे मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नाही शक्य होत, खाण्यापिण्याच्या अटी आहेत, झोपण्याच्या किंवा परान्न असेल, मांसाहार टाळणे किंवा घरामध्ये काही मंडळी असतात ज्या ऐकतच नाही, मांसाहार करतातच. पण तुम्ही जर मांसाहार करत नसाल तुम्ही जर मांसाहार करत नसाल, खाण्यापिण्याचे तुमच्या काही सवयी नसतील, वाईट सवयी, तर आवर्जून सांगेल की या सात दिवसामध्ये तुम्ही एक सेवा सांगणार आहे जी एक मिनिटाची आहे, जी सेवा केल्याने ते स्तोत्र म्हटल्यामुळे तुम्हाला पूर्ण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याची फलश्रुती प्राप्त होणार आहे. ते काय आहे तर तुम्ही सगळं ऐकलं असेलच सर सर्वांनी की एक ekshloki gurucharitra पारायण म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र जे म्हणतो ना आपण मंत्र किंवा स्तोत्र, ते तर त्याबद्दलच तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजेच काय, तर आपण हे जर एक श्लोकी जर आपण रोज म्हटलं, एक श्लोक जो आहे जो एकच मिनिटाचा आहे, जो आपण रोज अकरा वेळ जर म्हटलं या सप्ताह काळामध्ये किंवा रोजच्या नित्यसेवेमध्ये जरी म्हटलं तरी आपल्याला ते पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची फलश्रुती मिळते.
पूर्ण. त्याच्यामुळे सांगेल की आवर्जून या सप्ताह या सप्ताहामध्ये तुम्हाला जर काहीच करायला नाही जमलं, कुठलीच सेवा करायला नाही जमली, काही कारणास्तव नाही जमली, तर आवर्जून सांगेल की हा ekshloki gurucharitra जो ग्रंथ म्हणजे जे श्लोक सांगणार आहे तो आवर्जून म्हणा. एकच मिनिटं लागणार आहे, जास्त नाही, एकच मिनिटं लागणार आहे. कुठल्याच त्याला नियम नाही आहेत, फक्त एकच नियम आहे, फक्त मांसाहार करू नका, कारण की दत्त महाराजांचा हा मंत्र आहे आणि दत्तांचे आपण कुठलीही सेवा करतो त्यावेळेस मांसाहार हा टाळावाच लागतो. कुठले जे काही वाईट सवयी असतील खाण्यापिण्याचे ते आपण आपल्याला टाळाव्याच लागतात, बंद कराव्या लागतात जोपर्यंत आपली ती सेवा चालू आहे. हां, अजून एक सांगेल की तुम्ही जर मांसाहार करणारच असाल, ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही ही सेवा करून घ्या, जेणेकरून त्याचे पण तुम्हाला काही दोष लागणार नाही. पण मी आवर्जून सांगेल की संकल्पयुक्त जर सेवा असेल तर नक्कीच तुम्हाला मांसाहार हा टाळायचाच आहे. बाकी कुठलेही नियम नाही आहेत खाण्यापिण्याचे, फक्त मांसाहार करू नका हा एक श्लोक म्हणताना. तर तो श्लोक काय आहे तुम्हाला सांगते. तो श्लोक आहे तो खूप म्हणजे प्रभावशाली स्तोत्र म्हणजे प्रभावशाली तो श्लोक आहे. कारण की असं नाही म्हणणार की हा श्लोक म्हणताय तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कधीच करू नका, नाही, शॉर्टकट कधीच आपल्याला अवलंबायचा नाही आहे. हा श्लोक मी त्यांच्यासाठी सांगते आहे की ज्यांना खरंच नाही जमत आहे, आपण मनापासून खूप इच्छा आहे की आम्हाला ते बावन्न श्लोकी जे बावन्न अध्यायांचं किंवा त्रेपन्न अध्यायांचं जे गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याचं आम्हाला फलश्रुती मिळावी, त्याचं आम्हाला पुण्य मिळावं, दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळावा, त्यांचं संरक्षण आम्हाला लाभावं आणि खूप पुण्य म्हणजे पुण्य जे पुण्याचं गाठोडं आहे ते आमचंही तयार व्हावं, बँक बॅलन्स असंही वाटत असेल तर आवर्जून सांगेल की हा त्यांच्यासाठी सांगेल की त्यांच्यासाठी हा श्लोक आहे ज्यांना खाण्यापिण्याचे नियम पाळणं शक्य होत नाही आहे, काही तुम्हाला व्याधी आहेत, काही आजार आहे ज्याच्यामुळे गोळ्या औषधं चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे ते खाण्यापिण्याचे नियम जे आहेत ते पाळणं शक्य नाही आहेत किंवा परान्न टाळणं शक्य होत नाही आहेत, तर आवर्जून त्यांनीच हा एक एक श्लोकी जो आहे तो म्हणायचा आहे. अतिशय प्रभावशाली आहे आणि तेवढाच तुम्ही जर संकल्पयुक्त जर म्हटला, अक्षरशः नित्यसेवेमध्ये रोज म्हणा तरीही चालेल, तरीही चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य करा. तो श्लोक काय आहे ते सांगते तुम्हाला. दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्री श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंजा ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलुवाडीची या संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनांच्या श्रमा. असा हा मंत्र आहे, असा हा श्लोक आहे जो तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसून जाईल आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देईल मी. हा एकच मिनिटाचा आहे, एवढाच आहे तो तुम्हाला रोज सप्ताह काळामध्ये अकरा वेळेस, एका बैठकीमध्ये अकरा वेळेस तो तुम्हाला म्हणायचा आहे. एक मिनिटाचा आहे, तेवढं तर तुम्ही करू शकता, मला तरी वाटतं करू शकता तुम्ही, काय नियम नाही. सकाळी लवकर उठता तुम्ही, देवपूजा केली, स्वामींचं अधिष्ठान आहे, दत्त महाराजांचं अधिष्ठान असेल घरामध्ये, त्यांच्यासमोर बसायचं आहे. देवपूजा झाल्यावर धूप दीप लावायचा आहे, त्यांच्यासमोर बसून मनोभावे श्रद्धेने फक्त अकरा वेळेस हा एक श्लोक जो आहे तो अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि दत्तांना प्रार्थना करायची आहे की नाही तुम्हाला यावेळेस शक्य झालं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला, पण नक्कीच जेव्हा केव्हा शक्य होईल, मनामध्ये ज्यावेळेस मनामध्ये म्हणतात ना, मन असता पवित्र श्री सदा काळ वाचावे गुरुचरित्र, तर खरं सांगेल की ज्यावेळेस तुमचं मन पवित्र असेल, तुमच्या मनामध्ये नक्कीच विचार येईल कधी ना कधीतरी, भले सप्ताह काळामध्ये नाही जमलं पण इतर वेळेस कधीही तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता घरामध्ये. त्याच्यामुळे आवर्जून या सप्ताह काळात नाही संधी मिळाली तर या श्लोकाचं पठण करा आणि तेवढंच पुण्यफल प्राप्त करून घ्या. मी खरंच सांगेल की आवर्जून हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. पूर्ण म्हणजे जो जो मेन ग्रंथ आहे आपला प्रमुख मुख्य ग्रंथ जो आहे श्री गुरुचरित्र बावन्न अध्यायाचा, त्याच्यामधला पूर्ण सार जो आहे तो ह्या एक श्लोकामध्ये सार त्याच्यामध्ये सामावलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर हा मंत्र मनोभावे श्रद्धेने देव देवघरासमोर धूप दीप लावून जर बसून मनोभावे श्रद्धेने जर हा म्हटला मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे, तुम्ही एकवीस वेळेस म्हणू शकता, किती जास्त तुम्हाला जेवढं म्हणा तेवढं विषम संख्येमध्ये तुम्हाला तो पठण करायचा आहे आणि दत्तरायांचा आशीर्वाद तुम्हाला खरंच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण एवढंच नक्कीच सांगेल की जेव्हा केव्हा शक्य होईल त्यावेळेस नक्कीच सप्ताहामध्ये सहभाग घ्या. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पूर्ण जो मुख्य ग्रंथ आहे बावन्न अध्यायाचा त्रेपन्न अध्यायाचा तो पूर्ण वाचन करा, एकदा तरी करा. शॉर्टकट कधीही अवलंबू नका, कारण की आपण स्वामींकडे मागताना भरमसाठ मागतो, त्यावेळेस काही शॉर्टकट अवलंबत नाही, भरपूर मागत असतो. त्यावेळेस तुम्हालाही वाटत असेल की स्वामींनी भरपूर तेवढंच द्यावं, तेवढीच आपली इच्छा पूर्ण करावी, तर नक्कीच सांगेल की तेवढंच. हां, एखाद्या वेळेस नाही शक्य होत आपल्याला त्या पारायणामध्ये सहभाग घ्यायला किंवा ते पारायण करण्यासाठी, पण त्यावेळेस तुम्ही हे एक श्लोकी म्हणू शकता. तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा रोज पठण करू शकता. जर तुम्हाला वाटत आहे की रोज दत्तसेवा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा, त्यांचं संरक्षण आपल्यासोबत असावं असं जर वाटत असेल तर रोज नित्यसेवेमध्ये सुद्धा हा एक श्लोकी तुम्ही म्हणायला विसरू नका. एक मिनिटाचा हा श्लोक आहे फक्त, किंवा नाही रोज शक्य तर दत्त प्रत्येक गुरुवारी तरी हा म्हणा. दत्तांचा तो जो वार असतो, स्वामींचा वार असतो, त्या दिवशी तरी हा आवर्जून अकरा वेळेस, एकवीस वेळेस, जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणायला विसरू नका. नक्कीच नक्कीच सांगते तुम्हाला, फक्त महिनाभरात, दीड महिन्यात, तुम्ही सव्वा महिन्यात फक्त मनोभावे श्रद्धेने कंटिन्यू रोज म्हणा, बघा तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, दत्तांचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशक्यातली जी काही म्हणतात ना, जी समस्या, कठीणातली कठीण जी समस्या आहे ती सुद्धा तुम्ही सुटलेली असेल, काहीतरी मार्ग सापडलेलाच असेल आणि दत्त महाराजांचा नेहमीच तुमच्यावरती सर्व वरद हस्त हा कायम राहील. अजूनही सांगेल, नित्यसेवेमध्ये जर हा मंत्र रोज म्हणणार असाल तर आवर्जून मांसाहार वर्ज्य करावा लागेल. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहे त्या दिवशी हा मंत्र म्हणू नका. खरं सांगते, हात जोडून विनंती करेल, कारण की दत्त महाराजांची ही सेवा आहे, दत्तप्रभूंची ही सेवा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण गुरु, भलेही ते एक श्लोकी आहे पण त्याच्यामध्ये पूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचा सार सामावलेला आहे. त्याच्यामुळे आवर्जून नियम फक्त एकच पाळा की हे मांसाहार टाळा. आणि ज्या दिवशी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही त्या दिवशी सकाळी तुम्ही उठून डोक्यावर आंघोळ करायची आहे, स्वच्छ शुचिर्भूत व्हायचं आहे, नंतर स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर अशा प्रकारे कुठल्या फक्त मासिक धर्म असेल, सुतक असेल, वेटाळ असेल, त्यामध्ये हा श्लोकाचं पठण करायचं नाही आहे, वाचन करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रवासामध्ये कुठेही कुठेही तुम्ही या स्तोत्र एक श्लोकाचं तुम्ही पठण करू शकता. ज्यांना कोणाला वाटतं की रोज आम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं हा म्हणजे आम्हाला फलश्रुती मिळावी, त्यांचं फळ आम्हाला मिळावं असं जर वाटत असेल, कुठली ना कुठली तरी इच्छा असते की दत्तमांची एक तरी काहीतरी सेवा करावी, भले तुम्ही इतर सेवा करणार आहात या सप्ताहामध्ये, पण कुठले अजून जास्त काहीतरी सेवा करायची इच्छा असेल तर आवर्जून सांगेल की हा एक श्लोकी जो आहे तो नक्की आवर्जून तुम्ही पठण करा, रोज अकरा वेळेस, एकवीस वेळेस, जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळेस. तर अशा प्रकारे ही माहिती तुमची पर्यंत पोहोचवायची होती, म्हणून हा व्हिडिओ छान केला होता. त्यामुळे आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamartha.